नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज सर्व भारतीयांचा ऊर भरून येणारी अशी घटना घडली आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानमध्ये असलेल्या 9 दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर रात्री 1:30च्या दरम्यान एअर स्ट्राईक केला आणि ही दहशतवाद्याची तळं पार निकामी केली आहे. या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमध्ये आश्रयास असलेले हजारो दहशतवादी ठार झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे निष्पाप अशा 26 भारतीय आणि एका नेपाळी पर्यटकाची जी हत्या दहशतवाद्यांनी घडवली होती, त्याचा बदला म्हणून भारतानं 15 दिवसानंतर ही कारवाई केली आहे. याचा अर्थ पहलगाम येथील हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं पाकिस्तानमध्ये कुठं कुठं दहशतवाद्याची मोठी तळं आहे, त्यांची ही मुख्यालय कुठं आहे, याचा बारकाईनं अभ्यास केला, ती हुडकून काढली आणि मग काल रात्र उशिरा म्हणजे आजच 1:30च्या दरम्यान राफेल विमानाच्या साह्यानं स्काल्प ही जी क्षेपणास्त्र होतं त्याद्वारे 9 ठिकाणी एकाच वेळी हल्ला केला आणि दहशतवाद्याचा पार समूळ नायनाट केला असंच म्हणावं लागेल. <clears throat> ही 9 दहशतवादी तळं ही भारताच्या सीमेपासून मध्ये पाकिस्तानमध्ये 3 ते 30 किलोमीटरच्या अंतराच्या दरम्यान आहे. त्यात बहावलपूर, मुझफ्फराबाद, सियालकोट आदी ही <clears throat> दहशतवादी तळ असलेली ठिकाणं होती आणि यात ज्या दहशतवादी संघटना तिथून भारताच्या हद्दीत घुसून हल्ले करतात, त्याच जैश मोहम्मद, हिजाबुद्दीन अशा तिन्ही चारही संघटनांचे म्होरके आणि त्यांची ऑपरेटिंगची मूळ ठिकाणं रात्रीच्या एअर स्ट्राईकमध्ये फार उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. विशेष म्हणजे 1:30ला ह्या ऑपरेशन सिंदूरला प्रारंभ झाला आणि 1:51 भारतीय लष्करानं आपल्या ट्विटर हँडलवर जय हिंद असा संदेश देत हे एअर स्ट्राईक ऑपरेशन यशस्वी झाल्याचं पण कळवलं. या <clears throat> रात्र 1:30 ते 1:51 दरम्यान झालेल्या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात आज सकाळी 10 वाजता भारतीय लष्कर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी काय केलं, कुठं हल्ले केले, त्या हल्ल्यात काय झालं याबाबतची माहिती पत्रकार परिषदेत देणार आहे. तर त्यानंतर काही काळातच पंतप्रधान लष्कराच्या सर्व प्रमुखांशी त्यांची बैठक होणार आहे. आणि आज जे 2 दिवसापासून भारत सरकारनं जाहीर केलं आहे ते मॉकड्रिल पण होणार आहे आणि मॉकड्रिल महाराष्ट्रात 16 ठिकाणी होणार असल्याची पण माहिती कालच केंद्रीय <clears throat> गृह खात्यानं दिलेली आहे. भारतानं हल्ला केला त्यानंतर पाकिस्तानही गप्प बसणार नव्हतंच. पाकनंही <clears throat> सीमा भागात तोफेचे भडीमार केला होता. याच्यात 3 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. शस्त्रसंधीचं पाकिस्ताननं भंग केल्याचं घटना आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.